मित्रांनो, जो रुद्राने त्या मैदानामध्ये 2 नंबर पटकवला असा हा रुद्रा त्यांच्या मालकीचा. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या.
नमस्कार, मी अनुप सावंत, पळसखेल, दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, जम्मू काश्मीर.
काय झालं त्या मैदानात, एखादा किस्सा वगैरे कसं काय सांगा?
ते जे चंद्रहारदादाने मैदान घडवलं त्याचे एवढं मोठं नाव आणि एवढं मोठं मैदान झालं की तो आता विसरू शकत नाही. त्याचं असं किस्से झालेत. आमच्या एक बैल काय करू शकतो सर्वसामान्य शेतकरी आणि जनतेसाठी आणि बैल शौकीनासाठी, नंदीच्या शौकीनासाठी काय करू शकतो, तर न विसरणार किस्सा म्हणजे आम्हाला आमच्या जीवनातलं स्वप्न गुलालाचं होतं, त्याने आम्हाला थार मिळवून दिली. आमच्या रुद्राच्या जोडीनं थार मिळवून दिली.
पैऱ्याकरिता नियोजन कसं झालं काय?
पैरेकऱ्यांचं नियोजन आमचे पप्पू शेठ तारगाव ते करतात पैऱ्याचं नियोजन. त्यांच्याकडे बैल सांभाळाय त्यांच्याकडेच असतो. आणि पप्पू शेठ अलगोड राजगड वेल्ला तो पण रुद्रा आहे आणि आमचा पण रुद्रा आहे. रुद्रा रुद्रा भावाभावाची जोडी पळाली आणि ह्या जोडीनं आम्हाला मंत्रालय धावलं.
आजचा अनुभव काय सांगाल?
आजचा अनुभव, आम्ही मुंबईला येत होतो जात होतो, पण मंत्रालय आम्हाला बघायला पण मिळालं नव्हतं. पण एक नंदीनं आम्हाला मंत्रालय मुख्यमंत्री समोर बसून त्यांच्या हस्ते पुरस्कार एवढा मोठा गौरव करून दिला. तर आम्ही आमच्या प्रयत्नातून किंवा आमच्यातनं काय झालं नाही तसं, पण बैलांना आम्हाला सगळ्यांची भेट घालून दिली आणि बैलांना आम्हाला मोठा गौरव आणि पुरस्कार मिळवून दिला.
कुठेतरी ना असा मैदान पुन्हा होणे शक्य नाही ना, भूतो ना भविष्य जाणार.
चंद्रहार दादांच्या नियोजनात जर असेल तर ह्याच्यापेक्षा पण मोठं मैदान होऊ शकतं. दादाने जर मनावर घेतलं तर ह्याच्यापेक्षा काहीही घडू शकतं. चंद्रा एवढी त्यांची ताकद आहे, जशी त्यांच्या कुस्तीत ताकद होती तरी त्यांच्या शब्दात पण ताकद आहे आणि करण्याच्या कामात पण ताकद आहे.
याच्या अगोदर रुद्रा रुद्रा गाडी पळाली आहे का?
रुद्राची याच्या अगोदर आमची 4 ते 5 मैदान गाडी पळाली आणि ते 4 ते 5 मैदान गुलालात राहिली होती, कंटिन्यू गाडी गुलालात राहिली होती आमची.
मैदानाचा किस्सा सांगायला झाला तर काय सांगाल?
मैदानाचा किस्सा तर मैदान असं महाकुंभ झालं मैदान, म्हणजे कुंभमेळ्यात गेल्यानंतर माणसं चुकत होती, तशी ह्या मैदानात सुद्धा माणसं चुकत होती. एवढा मोठा मेळा झाला आणि नंदींचा मेळा घेतला, कुंभमेळा इतका मोठा घेतला आणि त्याचा किस्सा सांगाल तेवढा कमीच आहे त्या मैदानाचा. भरपूर किस्से झाले आणि एक जगातलं सगळ्यात मोठं मैदान झालं.
मित्रांनो पाहू शकता, खरं मेन जर एक सर्वसामान्यांकडे हा नंदीने थार मिळून दिली असेल ती कुठेतरी एक सर्वसामान्य गाडा मालकाला या ठिकाणी थार मिळाला, तर काय सांगाल?
इथून पुढं मैदान अशीच मोठी व्हावं आणि बैलांसाठी सोनेरी दिवस यावेत आणि आमची पूर्ण टीम, गाडा चालक असतील, सुट्टी मेकर असतील, झेंडा पंच असतील, समालोचक असतील, त्यांचं पण मनापासून आभार आहे. त्यांनी एवढं मोठं मैदान पार पाडलं आणि भारतातील सगळ्या मोठ्या मैदानाचं जे आयोजन झालं होतं ते यशस्वीरित्या पार पडलं, त्याबद्दल चंद्रहार दादाचं पण आभार आहे.
आणखी विचारायचं झालं, काहीतरी नवीन चेहरा मैदानात बघायला भेटला, काय सांगाल?
आता हे आमच्या आयुष्यात पुन्हा असलं सोनेरी दिवस येतील असं आम्हाला पण आता पुढे विश्वास नाही, घडू शकतं किंवा घडू पण शकत नाही. पण हा दिवस आमच्यासाठी एक सोनेरी दिवस आला आमच्यासाठी ह्या मैदानातला.
चालेल.
इकडे.
मित्रांनो, पाहू शकतात जो फॉर्च्युनरचा मैदान झाला त्यामध्ये 2 नंबर पटकवला रुद्राची गाडी. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या.
नमस्कार, मी शिवाजी विकुले, राजगड वेल्हा.
हम्म. काय झालं त्या दिवशी, कसं पैरा जुळलं, कसं काय सगळं सांगा नाही.
पायरा तसा ते आमचे पप्पू शेट आलगुडे ते सर्व बैलाचं पाहतात, त्यांनी सर्व नियोजन केलं होतं.
हम्म. त्या मैदानातला एक किस्सा सांगा जरा, तर काय सांगा?
त्या मैदानातला किस्सा तसं आमची गाडी साईटनी लागून सुद्धा फायनलला सेमीला साईटनीच लागलेली होती.
आज मंत्रालयात येऊन बक्षीस वितरण समारंभ आहे, सर्व गाड्या, दादा काय सांगाल?
हो, सर्व गाडी मालकच होते.
एक विचार झाला, आजचा अनुभव काय सांगाल?
काय आज आनंदी आनंदाचे आम्हाला सर्व.
मंत्रालयात यायला भेटलं सर्व काय, स्वतः मुख्यमंत्री साहेबांना बघायला भेटलं काय?
हो, रुद्रामुळं आम्हाला इथपर्यंत यायला भेटलं सर्व.
हां, आणखी काय विशेष सांगाल रुद्राच्या बद्दल? कसं झालं नियोजन पळण्याचं सोबत?
पळाय तसा तो एक नंबरचाच पळतो.
हम्म. आणखी ना खूप नियोजन झालं. आणखी ड्रायव्हर कोण होता, कसा काय आला?
ड्रायव्हर कोण होता आपला? बबलू ड्रायव्हर.
हम्म. आणखी थोडी माहिती आपण त्यांच्याकडनं वाटलं तर घेऊ.
हो, चालेल.